सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्रावण महिना संपूर्णतः भगवान शिवाला समर्पित आहे. श्रावण जोतिबा व्रत हे श्रावण महिन्यात विशेष भक्तिभावाने केले जाणारे व्रत आहे. तर आज मी ह्या व्रताविषयी थोडंफार थोडक्यात सांगणार आहे. जोतिबा व्रत देखील श्रावणामध्ये विशेष फलदायी आहे. तर ते आपण जोतिबा महाराज हे भगवान शिवाचे तामस रूप म्हणून ओळखले जातात. विशेषतः महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, सांगली परिसरात मोठ्या भक्तिभावाने इथे पूजा केली जाते. श्रावण जोतिबा व्रत म्हणजे शिवाची गूढ व तामस रूपातील उपासना आहे. हे व्रत संकटनाशक, मनशांतीदायक आणि पुण्यप्रदायक आहे. जोतिबा महाराजाचं मुख्य स्थान कुठं आहे? तर हे कोल्हापूर जिल्ह्यातील वाडी रत्नागिरी येथे आहे. ते जोतिबा डोंगर किंवा ज्योतिबाचा गड म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. तर कोल्हापूरपासून अंदाजे की 18 किलोमीटर अंतरावर हे आहे. आणि थोडक्यात मी इथं सांगू शकते की तांबड्या गुलाने भरलेले संपूर्ण परिसर हे जोतिबा देवाच्या भक्तीचं खास असं वैशिष्ट्य आहे. तर आपण तिथं अवश्य दर्शनाला जावं श्रावणामध्ये, अत्यंत फलदायक आहे. तर हे जोतिबा कोण होते? तर हे जोतिबा म्हणजेच केदार असं सुद्धा म्हटलेलं आहे. केदारलिंग म्हणजे जोतिबा आणि केदारलिंग म्हणजे शिव. तर हे शिवाचंच एक रूप आहे. उत्तर भारतात त्याला केदारनाथ म्हणतात आणि आपण महाराष्ट्रामध्ये जोतिबा नावाने आपण म्हणतो. तर हे केदारलिंग जोतिबा असंही काही ठिकाणी म्हटलं जातं. थोडक्यात काय, जोतिबा महाराज म्हणजेच केदारनाथ आणि केदारनाथ म्हणजेच शिव, म्हणजे शिव आणि जोतिबा एकच आहेत. तर त्याच्यामुळं आपल्याला श्रावणामध्ये ह्याची पूजन करायचं असतं. तर ते कसं करायचं असतं श्रावणामध्ये पूजन, ते आपल्याला घरच्या घरी कसं करायचं, तर घरच्या घरी ना मी सोप्या पद्धतीनं हे इथं सांगणार आहे. तर आपण दरवेळेस आपलं दिनचर्या जसं झाल्यानंतर आपण पाट वगैरे मांडायचा, तिथं ज्योतिबाचा फोटो ठेवायचा. जसं आपण महादेव पार्वतीचा ठेवतो त्याप्रमाणे ज्योतिबाचा फोटो ठेवायचा. आणि सगळं महादेवाच्या पूजेला जे लागतं तेच जोतिबा देवाच्या पूजेला लागतं. फक्त एक वेळ अजून जास्त लागतं की गुलाबी कलरचा गुलाल. गुलाल हा जोतिबा देवाला अत्यंत प्रिय आहे. तर ते गुलाल आपण तिथं ठेवायचं. पूजा समई लावायची, कलश स्थापना. आणि मग मी तर प्रत्येक वेळेस सांगते, पूजा अशी खूपच सुंदर करावी की आपलं मन प्रसन्न व्हायला पाहिजे. तर ह्याच्याबद्दल असं आपण पूजा करायची, नंतर कहाणी वाचायची. आपण त्याच्यामध्ये आरतीसुद्धा असते, जोतिबा देवाची आरती करायची. आपण आधी कुलदेवतेची आरती करायची, मग आपण जोतिबा देवाची करायची. आरती केल्यानंतर आणि त्याच्यानंतर मला अजून एक सांगावंसं वाटतं की हे केव्हापासून प्रथा सुरू झाली. तर असं म्हणतात की कोल्हापूर परिसरात एक राजा संकटात असताना त्यांनी जोतिबा देवाची उपासना करून युद्धात विजय मिळवला. तेव्हापासून श्रावणात उपवास करून जोतिबा देवाची आराधना करण्याचं, पूजा अर्चना करण्याची प्रथा तेव्हापासून सुरू झालेली आहे. तर आपल्याला विजय, त्या राजाला विजय प्राप्त झाला म्हणून हे त्या श्रावणामध्ये करण्याची सुरुवात तिथपासून सुरुवात झाली. तर अजून एक कथासुद्धा आहे की महालक्ष्मी देवीला म्हणजे आजचं जे पुरातन काळाचं आहे, तर करवीर नगरीवर, करवीर म्हणजेच कोल्हापूर, कोल्हापूरला आधी करवीर म्हणायचे. तर तिथं मणिकोठी आणि इतर राक्षसाचा अत्याचार वाढलेला होता आणि भगवान मग त्याच्यानंतर मग लक्ष्मी देवीने प्रार्थना केली तर भगवान शंकर केदार रूपात तिथे प्रगट झाले. म्हणूनच आणि जोतिबा देवाने म्हणजेच शिवाने रक्षण केलं देवीचं. तर त्याच्यामुळं देवी त्या ह्याच्यामुळं सुद्धा श्रावणामध्ये इथं महत्त्व आहे पूजा अर्चना करण्याचा. म्हणजे देवीचं, महालक्ष्मी देवीचं त्यांनी रक्षण केलं आणि प्रजेलासुद्धा तिथून त्या राक्षसापासून रक्षण केलं प्रजेचंसुद्धा. तर ते ह्याचा अर्थच की केदारलिंग म्हणजेच शिव आहे, म्हणजे केदारलिंगच तिथं आलं म्हणजे कोल्हापूरला. आणि ही जी ज्योतिबाचं जे मूर्ती आहे ना ते स्वयंभू आहे, कोणी त्याची स्थापना वगैरे कोणी केली नाही. स्वयंभू म्हणजे काय असतंय की स्वतः प्रगट होणे, तर हे स्वतः प्रगट झालेलं आहे. त्याच्यामुळं ते स्वतः झालेली जी मूर्ती असते ना त्याच्यामध्ये दैवी शक्ती प्रबळ असते, दैवी शक्ती म्हणजे त्याच्यामध्ये असते स्वयंभू मूर्तीमध्ये, म्हणून त्या ह्याला महत्त्वसुद्धा असतं. तर अशा पद्धतीनं मी तिथं सांगितलेली आहे की कथा अशी आहे जोतिबा देवाची. त्या राजाने केली व्रतपूजा म्हणून आपण हे श्रावणामध्ये करायची असते. आणि जोतिबा देवाचं वार कोणता असतं तर रविवार असतो. श्रावणातले तसं तर हे व्रत श्रावणातले 4 रविवार करा असं सांगितलेलं आहे. पण आपण 4 तर आपण संकल्प करायचा, समजा एक करायचं असलं तर एक करा, 2 करायचं 2 करा, म्हणजे संकल्प केल्याशिवाय मनोकामना ही देवाला आधी सांगायची आपण, आणि म्हणजेच संकल्प करायचा आणि त्याप्रमाणे आपण रविवारचं व्रत करायचं. श्रावणात खूप फलदायक व्रत आहे आणि हे श्रावणात आवर्जून करावं असंच मला वाटतं. तर अजून एक मी तुम्हाला सांगावं असं वाटतं की गर्भधारणा, संततीप्राप्ती आणि सौभाग्यासाठी सुद्धा स्त्रिया हे पूर्वी व्रत करायच्या. आणि जुन्या बायका म्हणायच्यासुद्धा की श्रावणात जोतिबा पावतो, फुलाफळांची देणं देतो. म्हणजे थोडक्यात म्हणजे काय, अपत्यप्राप्तीसाठी सुद्धा जोतिबा देवाचं व्रत आहे ते अवश्य आपण करावं. म्हणजे ज्याला आहे अपत्यप्राप्ती ची मनोकामना आहे करण्याचं, तर त्यांनीसुद्धा हे व्रत करावं असं आवर्जून मी सांगते. तर त्याच्यानंतर अजून हे व्रताचं आपण जसं पूजा अर्चना सगळी केलं तसंच आपण अजून एक म्हणजे उद्यापन कसं करावं, तर उद्यापनालासुद्धा म्हणजे दाम्पत्य सांगावं. जसं आपण ज्योतिबा देवाची पूजा अर्चना केली तशा पद्धतीनंच आपण दाम्पत्य पूजासुद्धा त्यांचा मानपान वगैरे द्यायचा, विडा दक्षिणा. आणि एक मला अजून सांगावं असं वाटतं की नैवेद्यामध्ये गुलाबजामुन ज्योतिबा देवाला आवडतं, तर गुलाबजामुन अवश्य बनवावं. समजा नाही बनवता आलं तर कोणतंही एक स्वीट आपण तुम्ही बनवू शकतात. तर अशा पद्धतीने ह्याचं उद्यापन असतं. श्रावणात फलदायक असतं. तर रविवार आपण करायचे, संकल्प करून करा, तुम्ही तुमच्या तब्येतीप्रमाणे करा, पण हे व्रत अवश्य करा. ज्यांना मनोकामना पूर्ण करायची आहे त्यांनी हे व्रत अवश्य करावं. त्याच्यानंतर अजून एक महालक्ष्मीनं असं वरदानसुद्धा दिलेलं आहे की केदार रूपा येऊन महादेवाने संकट काळात रक्षण केलेलं आहे. तर वरदान म्हणून असं सांगितलं की जे भक्त श्रावणा महिन्यात संकट काळात स्मरण करतील, नाव घेतील, व्रत करतील, तर आणि चरणी ज्योतिबाच्या चरणी गुलाल अर्पण करतील, त्याचं मी रक्षण करेल आणि त्यांच्या आयुष्यातील संकट नाश रक्षणकर्ता बनून मी सदैव सदैव राहील. आणि डोंगरावर जे लोक माझ्या दर्शनासाठी येतील, संकट होते, संकटमुक्त होतील, रोगमुक्त होतील, कर्जातून सुटतील आणि भक्तिभावाने परत जातील, असं सुद्धा इथं सांगितलेलं जातं. म्हणजे एवढं महत्त्व आहे तिथं दर्शनाचं सुद्धा आणि तिथं गुलाल उधळण्याचं सुद्धा, कारण ज्योतिबा देवाला गुलाल खूप आवडतो. आणि मला अजून सांगावंसं राहिलं की व्रत करताना आपण त्या दिवशी गुलाबी कलर चा वस्त्र परिधान करावं, कारण ज्योतिबा देवाला गुलाबी आवडतं. तर थोडक्यात काय, तर ज्योतिबा महाराजाची पूजा अर्चना करून गुलालात जे रंगतात ते आयुष्यभर ज्योतिबा देवाच्या कृपेचा सुवास घेतात, असंच मला शेवटी म्हणावंसं वाटतं. तर श्रावण रविवारी विशेष असं व्रत केलं जातं ज्योतिबा देवाचं, उपवास, गुलाल अर्पण आणि कथासुद्धा ही ऐकली जाते. आणि त्याच्याने काय होतं तर जीवनातील विघ्न, संकट, रोग, कर्ज, चिंता सगळं दूर होते. तर असं हे ज्योतिबा देवाचं व्रत आहे. श्रावणात अत्यंत फलदायक आहे, ते आपण करावं. ज्यांना मनोकामना करायच्या पूर्ण करायच्या आहेत त्यांनी ते मनोकामना आधी सांगाव्यात, म्हणजेच संकल्प करावं आणि अशा पद्धतीनं आपण पूजा अर्चना करावी. आणि पूजा जशी आपण महादेवाची वगैरे करतो तशाच पद्धतीची इथं करायची, फक्त फोटो आपल्याला ज्योतिबा देवाचा ठेवायचा. आणि एक अजून जास्ती करायचं म्हणजे गुलाल आणून गुलाल उधळायचा. हे ज्योतिबा देवाचं थोडंसं गुलालाचं एक थोडंसं वाढीव आहे, तर ते गुलाल जास्त प्रिय ज्योतिबा देवाला. तर हे आपण व्रत करूयात श्रावणामध्ये. आणि श्रावणामध्ये आपण मला आज शेवटी असं सांगावंसं वाटतं की श्रावणामध्ये जो ज्योतिबा देवाची पूजा अर्चना करतो त्याच्या जीवनात संकट कधीच थांबत नाही, ते थेट संपून जातं, असंच मला म्हणावंसं वाटतं. एवढं महत्त्व आहे ज्योतिबा देवाचं. तर आपण हे श्रावणात करावं. आणि ते आपला व्हिडिओ थोडासा मोठा होत आहे, तर आपल्या ह्याच्याप्रमाणे यथाशक्तीप्रमाणे उद्यापनसुद्धा करावं आपल्या. आणि मी दरवेळेस सांगते तसंच आपण ज्यांना अन्नाविना बसले त्यांना तुम्ही अन्नदान करा असंच. आणि मंदिरामध्ये किंवा अनाथाश्रमामध्ये तुम्ही हे देणगी किंवा देऊ शकता, ते सुद्धा पुण्य फलदायक आहे. तर जीवनात आपल्या ज्योतिबाची अर्चना करणं म्हणजे शिवाचीच अर्चना करणं आहे श्रावण महिन्यामध्ये, असंच मी.